या, तुम्ही एवढं सांगितलं तर कुठलं घ्यायचंय?
Sameer, hi, say hi to Seabuzz. <laughs> तुमच्या हातानेच द्या आजीला साडी. आजी, साडी आणली आहे तुमच्यासाठी, एकदम दिवाळीसाठी भेट आमच्याकडून तुम्हाला छोटीशी.
बघ, आवडतं का आजी? आवडतं का बघ, साडी घेऊन बघ, आवडते का?
हे घे, दे.
हे घे, आमच्याकडनं पैसे ठेव. हे घे, हे घ्या. आणि हे घे छत्री, उन्हात बसतेस ना, हे घे छत्री घे.
उन्हात बसते म्हणून छत्री. <laughs>
आणि हे दिवाळीचा फराळ, दिवाळीचा फराळ घे. हे घे मास्क घे, आता तो जुना झालाय मास्क, आता हा घे.
तो तोंडाला मास्क लावायला.
असं आमच्यासारखं मास्क लावायचं आणि सॅनिटायझर, कळलं का? हाताला लावायचं, कोणी येऊन गेले की जरा हाताला लावायचं. पैसे आतमध्ये ठेव ताई, आतमध्ये ठेव. आणि हे घे, ए हे घ्या, कोणीतरी द्या. हे घे, घे,
घे दे शेजू.
हे घ्या आजी. हे रोज लावत जायचं हाताला सारखं सारखं 15 मिनिटांनी.
सॅनिटायझर आजी.
घे बांगड्या दे.
पणतीवाली आजी एवढी फेमस झाली, एवढी फेमस झाली <laughs> आणि व्हायरल की आज आम्ही हॅपी दिवाळी आजीला करायला आलो. And meet happy Diwali and meet Sameer Shirsat, who initiated the whole project. Sameer, say hi.
म्हटलं सामान ठेवतात कुठे? हाय.
How कसं विचार आला आजींना असंच फिरता फिरता एक मस्त?
ॲक्च्युली आजी म्हणजे बसलेले होते, त्यांना बघूनच या वयामध्ये इकडे हे शॉप टाकून बसलेले, ते बघूनच
दे ना, असं तू दे, मी काढते तुला.
खरंय खरंय, स्फूर्ती येते.
असं हे झालं.
खरंय खरंय
हां, आणि शांत बसलेले, असं हे करत नव्हते की 20 रुपयाला चार काय, जे येते ते घेत आहेत.
खरंय. हा हा,
आणि तुम्ही म्हटलं हे असं म्हणजे
टाकून पण म्हणजे दिले अशा एक्स्ट्रा पण
हां
अच्छा अच्छा, ओके ओके, ग्रेट.
टाकून आम्हाला की नाही तुम्ही घ्या म्हणून असं.
मी पण नवरात्रीत घेतलेल्या आजींकडनं.
खरंय खरंय. सीबस क्वीन आजींसाठी बांगड्या.
चुडा घेऊन आली आहे, हिरवा चुडा, बांगड्या घाला.
याच्यामध्ये घराच्या बाहेर नाही पडू आणि म्हणजे एवढं all the way from Sion to
आजी, तुमचे आशीर्वाद असू दे आणि खूप मस्त दिवाळी तुमची जाऊ दे अशी इच्छा.
कसं वाटलं तुम्हाला?
मला पण मी दिवे घेतले, मला दिवे घ्यायचे.
छान वाटलं? साडी नेसायची आहे दिवाळीला. उघडून बघ साडी, बघ उघडून साडी, खाली खाली
घाला नक्की दिवाळीला साडी.
तिथे साडी आहे,
साडी उघडून बघा कसे वाटतं बघा.
कशी वाटती साडी बघ, नवीन साडी घेतली आहे.
त्यांना परत भेटायला येऊ का ते साडी घालून येतील?
नवीन साडी आहे.
हा, आपण परत त्यांना भेटायला येऊ का?
हं?
त्या साडी घालून बसतील त्या दिवशी.
दिवाळीला घाल मस्त.
एवढा सपोर्ट मिळणं खूप मोठी गोष्ट आहे.
ऍक्च्युली नवरात्रीमध्ये आजींना तर माझं लक्ष नव्हतं.
आवडली का? आवडलं? इथे सांग, इथे सांग, या ताईंना सांग thank you म्हणून.
मला नवरा म्हटला ते बघ किती एजेड आहेत ना, आपण त्यांच्याकडनंच घेऊया. आम्ही अक्षरशः 50 ते 70 पण माझ्या बाजूला सगळे मारवाडी लोक आहेत.
अजून अजून बरेच आम्ही इथल्या लोकांना पण सगळे मास्क आणलेला आहे, सॅनिटायझर आणलेला आहे, बांगड्या आणलेल्या आहे, खाऊ आणलेला आहे.
हा.
इथे बरेच अजून जेवढे असतील त्यांना सगळ्यांना आम्ही दिवाळी विशेष म्हणून आम्ही सगळ्यांना तेच देणार आहोत.
हाय सीबा सीबा.
जिंदाबाद.
आजीनं भरून.